नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या दीर्घकालीन फायद्यासाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला असून मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरील 5 औद्योगिक नोड्समध्ये कांदा महाबँक स्थापन करण्याचा प्रस्ताव पुढे आला आहे. महाराष्ट्र राज्य भारतात 40% कांदा उत्पादन करणारा प्रमुख राज्य आहे. मात्र कांद्याचे लवकर खराब होणे आणि बाजारातील भावातील अस्थिरता यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागते. कांद्याच्या टिकाऊपणासाठी विकिरण तंत्रज्ञानावर आधारित साठवणूक केंद्रे उभारण्याची शिफारस विज्ञान व तंत्रज्ञान मंत्रालयाच्या सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्क संस्थेने केली होती. या योजनेला राज्य सरकारच्या महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ ट्रान्सफॉर्मेशन मित्रा संस्थेने पाठिंबा दिला आहे. तर या योजनेसाठी खर्च आणि नियोजन किती राहणार आहे ते पाहू. एका कांदा महाबँकेसाठी अंदाजित खर्च 836 कोटी. एकूण 5 महाबँकांसाठी खर्च 4180 कोटी येणार आहे. या प्रकल्पात अत्याधुनिक विकिरण तंत्रज्ञानाचा वापर करून कांदा अनेक महिने टिकवता येणार आहे, ज्यामुळे बाजारातील भाव पडण्याच्या काळातही शेतकरी कांदा विक्रीसाठी योग्य वेळ निवडू शकतात. कांदा महाबँकेमुळे शेतकऱ्यांना दीर्घकालीन साठवणूक व योग्य भाव मिळण्याचा मार्ग खुले होईल. हे शेतकऱ्यांच्या भविष्याच्या दृष्टीने ऐतिहासिक पाऊल आहे, अशी माहिती जयकुमार रावल, पणन मंत्री यांनी दिली आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.